नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहेत पारुंडी या गावामध्ये. तर तिथल्या सरपंचाची आपण ओळख करून घ्या आणि त्यांच्या विकास कामाची माहिती घेऊया. तर सर्वप्रथम आपला परिचय सांगा.
माझं नाव दत्तू बाबासाहेब दौंड, सरपंच, पारुंडी ग्रामपंचायत कार्यालय.
आपलं शिक्षण काय झालंय?
10वी पास.
तर तुम्ही सरपंच का व्हायचं का ठरवलं?
सरपंच मी ठरवलं नाही, जनतेनं माझं नाव सुचवलं 2020 ते 2025च्या कालावधी.
अच्छा. सरपंच साहेब, तर आपला पुढचा प्रश्न आहे, आपल्या सध्या गावामध्ये शासकीय योजना कुठल्या कुठल्या चालू आहे सध्या?
मी ग्रामपंचायत कार्यालय पारुंडीत जेवढ्या योजना आणता येतील, मग तुमचं सिंचन एरिया असते, गायकोटे असते, घरकुल अनुदान असतं, पाणंद रस्ते असते, तुमची अनेक योजना असते.
सध्या चालू योजना घरकुल वगैरे आहे का?
हो, माझ्या गावात घरकुल 249 चालू आहे मोदी आवास योजनेची सध्या. अहिल्यादेवी होळकरांचे 20 घरकुल चालू आहे. उजूक रमा योजने चालूच आहे. त्यानुसार आमदार साहेब कॅबिनेट झाल्यानंतर माझ्या गावाला भरपूर लाभ मिळाला. बंधारे असते, गावाचा विकास आमच्या ते जो नदीवर मोठा अडचण होती गावाला, साहेबाच्या माध्यमातून ती सुद्धा दूर झाली. आता परत बापूच्या माध्यमातून परत जे काम असते, वैयक्तिक लाभ असेल, कोणाचं विहीर असेल, गायकोट असेल, शेततळ असेल आणि घरकुल असेल, कुठल्याही कामाला माझ्या गावात कुठेही अशी अडचण राहिलेली नाही बापूच्या आणि साहेबाच्या माध्यमातून.
तर सरपंच साहेब, आपला पुढचा प्रश्न असा आहे की MRGS अंतर्गत कुठल्या कुठल्या योजना चालू आहे सध्या आता?
माझ्या गावात भुमरे साहेब, आदरणीय भुमरे साहेब कॅबिनेटमध्ये झाल्यानंतर माझ्या गावात MRGS अनुदान योजना, येहीर आसन, सिंचन विहीर, प्युअर ब्लॉक आसन, सिमेंट रस्ते असतील, शेतबंधारे असतील, हे कुठल्याही कामाचा राहिलेला नाही. साहेबांना जे जे प्रस्ताव घेऊन गेलो, मी प्रस्ताव घेऊन गेलो, तर ते ते प्रस्ताव माझ्या साहेबांना मान्यच केले आणि कामं माझे पूर्णही मार्गी लावले.
तर आता तुमच्या गावामधला जे पाण्याची समस्या आहे ही कशी सोडवता तुम्ही आता?
आमच्या गावातली पाणी समस्या अशी आहे बरं का, तर आमच्या गावात 4-5 महिने पावसाळा आणि हिवाळा, तर त्या माध्यमातून नदीला पाणी असतं, आमचं बाराला पाणी भरपूर असतं गावात. आणि नंतर उन्हाळ्यामध्ये आम्हाला तलाव आहे, पारुंडी तलाव, त्या तलावामधले एरिया आम्ही ते भागतो. आणि नंतर अडचण आल्याने आम्हाला टँकर पाणी असतं. तर आता ती सुद्धा समस्या आमची हटली. आमच्या गावाला 1,18,000 लिटरची टाकी मिळाली साहेबाच्या माध्यमातून. हा, पैठणचं पाणी पण येणार आमच्या गावाला, पण थोडासा वेळ लागेल.
अच्छा, तर मग आता पुढचा प्रश्न सरपंच आपला असा आहे की तुमच्या गावात जी शाळा आहे, या शाळेसाठी योगदान काय आहे तुमचं ग्रामपंचायतचं?
आमच्या शाळेकरता योगदान असताना आम्ही ते शाळेकरता प्युअर रोड बसवले, शाळेकरता रस्ता व्यवस्थित आहे, मुलाची व्यवस्थित जाण्याकरता चांगली व्यवस्था आहे, शाळा खोल्या चांगल्या आहे, कुठलीही समस्या अडचण नाही.
तर पुढचा प्रश्न सरपंच आपला असा आहे की गाव स्वच्छ आणि प्लास्टिक मुक्ती करण्यासाठी काही तुम्ही योजना राबवल्या आहेत?
हो, राबवले आम्ही. आम्ही योजना राबवल्यात ना. आमच्या गावात हागणदारी मुक्त झाली.
अच्छा अच्छा.
हो.
तर सरपंच साहेब, आता जर तुमच्या गावामध्ये जर दोन गटामध्ये किंवा दोन समाजामध्ये जर काही वाद झाला तर तुम्ही कशा प्रकारे सोडवतात?
मी कुठल्याही समाजाचा वाद झाला साहेब तर माझी 100% काळजी घेऊन गावातल्या गावात मी वाद थांबतो. कुठल्याही समाजाचा वाद झाला तरी, दोन गट असो किंवा समाज असो, कुठल्याही व्यक्तीचं काही असलं तरी आम्ही बाहेर गावी अजून भांडण जाऊन दिलेलं नाही असं.
म्हणजे अच्छा, म्हणजे तुमचा तक्रार तुम्ही तालुक्या लेवलला तक्रार वगैरे तुमच्याकडून जाऊ देत नाही?
नाही अजून नाही गेली नाही अजून.
तर तुमचा आवडता नेता कोणता आणि नेता कसा असावा याच्याबद्दल सांगा.
आमचा आवडता नेता पहिला आदरणीय भुमरे साहेब होते आणि आता बापू पण आहे. आमचे दोन्ही नेते आहे.
अच्छा.
हो. बापू साहेबाच्या माध्यमातून भरपूर कामं झालीत आणि जे बी काम घेऊन गेलो, आता कालचा विषय असा होता, कदम वस्तीच्या पुलाचा विषय होता, बापूकडे गेलो, बापून लगेच माहेर लावला. खडी करायचा विषय होता, त्या त्या लगेच माहेर लावला.
अच्छा.
हा.
आता पुढचा प्रश्न महिलाबद्दल आहे. तर महिलांचा ग्रामविकासामध्ये कसा सहभाग नोंदवता तुम्ही किंवा जास्तीत जास्त महिला प्रगतशील होतील याच्यासाठी काय पाऊल उचलले तुम्ही आता?
आम्ही महिला करता जे बी योजना असतील ना, तुमच्या निराधार असत्यान किंवा कुठल्या महिला असत्यान, ज्या बी महिला बचत गट असत्यान, ज्या बी महिला असत्यान, त्या त्या महिलाचा आम्ही समस्या सोडतो, काही अडचण नाही.
अच्छा, तर आता हा पुढचा एक प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे की जर गावात भ्रष्टाचार होत असेल तर तुम्ही त्याचे कसे पाऊल उचलता?
नाही, आम्ही जो भ्रष्टाचार करतो, जो अत्याचार करतो तो गावामध्ये होऊन देत नाही, याची आम्ही लगेच दक्षता घेतो 100%.
तर सध्या तुमच्या गावात मोठी अडचण कोणती की ती सध्या बाबा की भविष्यात तुम्हाला सध्या म्हणजे त्याचा त्रास आहे की अडचण ती सॉल्व्ह होत नाही किंवा तुम्ही त्याच्यावर प्रयत्नशील आहात की आमदाराकडे खासदाराकडे तुमचं सध्या मागणी आहे की बाबा असं असं आमचं पेंडिंग काम आहे?
नाही सर, आमची अडचण नाही कुठली, ह्या स्टेपला अडचण नाहीच आहे, तर उगाच सर तुम्हाला सांगण्यात काय म्हणजे आमची अडचण ह्या अशी असं हं?
अच्छा अच्छा.
नाही, आमच्या इथे गावात काय नाही, नाही, शेतकऱ्याची अडचण कोणची आहे का सर?
शेतकऱ्याला जी सगळ्यात सध्याची जी अडचण आहे, सगळ्यात महत्वाची शेतकऱ्याची जी अडचण आहे सध्याची, तर जसे निळगाई असतील,
मोठी अडचण
हम्म, हम्म,
जसं हरण असेल, मोर असेल, याच्या शेतकऱ्याला त्रास आहे.
हम्म.
म्हणजे कुत्रे असतील, ज्यांनी शेतकऱ्याला जे त्रास होऊ राहिला त्याच्याकरता फक्त माझी एकच विनंती आहे का त्या शेतकऱ्याला तार कंपाऊंड सरकारकडून अपेक्षित आहे शेतकऱ्यांना, ज्याच्यात अनुदान मिळावं आणि शेतकऱ्याच्या मालाला कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता सरकार आणि मी आमदार साहेब व खासदार साहेब यांच्या नेतृत्वाकडून मी एवढीच अपेक्षा करतो का शेतकऱ्यांना कोणत्याही मालाला त्रास होणार नाही, शेतकरी सुखी जीवन जगता येईल याची दखल मात्र आमदार साहेब आणि खासदार साहेबांनी घ्यावी आणि प्रशासनाने घ्यावी एवढीच विनंती मी करेल.
हां हां तर आपल्याला सांगतो की सध्या महाराष्ट्र शासनाने एक योजना राबवलेली आहे, 90% की 100% अनुदानावरती तार कंपाऊंड योजना, त्यातून आपण लाभ घेऊ शकता. नवीन योजना आहे, तर आपण महाडीबीटी पोर्टलवरती जाऊन लॉग इन करून ती योजना घेऊ शकता.
जर ही महाराष्ट्र शासन जर ही योजना जर आणली असेल तर 100% मी हे सांगू इच्छितो का शेतकरी निश्चित याचा फायदा घेतील आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्याला याचा त्रास होणार नाही, जेणेकरून शेतकरी सुफलाम सुफलाम होईल आणि शेतकऱ्याला कोणत्याही वन्य प्राण्यापासून याचा त्रास होणार नाही. हे मात्र निश्चित शेतकऱ्यासाठी खुशीचा आणि आनंदाचा म्हणजे आनंद राहील शेतकरी आणि सुखी झोपल, जेणेकरून शेतकऱ्यांना जे पहिले त्रास होता का रात्रीची लाईट यायची, तर सरकारनं सोलर योजना आणली आणि शेतकऱ्याला रात्रीचं न जाता दिवसा लाईन दिली.
सोलर पॅनल.
तसंच जर तार कंपाऊंड जर शासनानं हे निर्णय घेतला, शासनाचा तर मी खूप अभिनंदन करेल का जेणेकरून शेतकऱ्याला जे तर तार कंपाऊंड योजना आणली आणि शेतकऱ्याला सुखी ठेवण्याचा हे निर्णय घेतला. मी कोटी कोटी आणि लाख लाख शुभेच्छा देतो या शासनाला आणि या आमदार साहेबाला आणि खासदार साहेबाला का ज्यांनी या शेतकऱ्यासाठी एवढी मरमर करून ही तार कंपाऊंड योजना आणली, त्याकरता मी त्यांना खूप आभार राहील.
तर सरपंच साहेब, आता आपला पुढचा प्रश्न असा आहे की जलसंधारणासाठी तुमचे पुढचे भविष्यातले काम कसे राहतील?
जलसंधारण असा विषय आमचा आहे. आमच्या गावाला वीरभद्रा नदी आहे.
हम्म,
ते जलसंधारण विषय साहेब असं आहे का आम्ही पहिले साहेबाच्या माध्यमातून, बापूच्या माध्यमातून आम्हाला 5 बंद झाले गावाला.
हम्म,
आता डबल आम्ही 5ची मागणी केली दिली.
हम्म.
आता त्या योजनेमार्फत आम्ही कामं बी चालू करणार आहे. साहेबांनी सांगितलं का थोडासे वेळ लागेल, चालू म्हणजे काय अडचण नाही. बापू साहेबांनी सांगितलं तर त्याच्या माध्यमातून आमचे बंधारे आहे, होऊ शकते, काय अडचण नाही.
अच्छा, तर आपल्या गावाचा विकास कसा आहे?
गावाचा विकास चांगला आहे.
चांगला आहे.
व्यवस्थित बोलणार बोला ना.
नाव सांगा आपलं.
माझं नाव जफर शेख आहे.
जफर शेख का? तुमचं नाव सांगा.
माझं नाव जाकीर जमीरुद्दीन शेख, उपसरपंच पारुंडी.
अच्छा, सरपंच आहेत. तर कसा विकास कसा चालू आहे आता?
जे जनतेच्या मूलभूत सुविधा आहेत त्या उभारण्याचा आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या जे 5 वर्ष 4 4.5 वर्षाचा जे कालावधी आमचा झाला त्यात प्रत्येक जनतेला जे काही प्रश्न होते ते सोडवण्याचा आम्ही 100% प्रयत्न केलेला आहे. जरी चुकून काही कोणाचं राहिलं असेल तर त्या संदर्भात आम्ही सोडण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि येणाऱ्या काळात सुद्धा कोणत्याही गावातील जनतेला कोणताही माणूस असो त्याचा एकही प्रश्न असं बाकी राहणार नाही याची गवाही मी देतो.
तुमचं नाव सांगा.
अरबाशी.
कसा आहे विकास, कसा वाटला गावाचा?
विकास चांगला आहे, म्हणजे कोणतेच काम पेंडिंगला नाहीये. जे जे गरज आहे, जे रोड झाले, गट्टू झाले, पुरे.
मावती दादा. हे दोन शब्द बोलते आमच्या. येतो नाही नाही.
पाण्याची काही अडचण नाही.
माझं नाव महादेव खंडागळे, शेतकरी, परुंडी.
कसा विकास वाटला गावाचा?
गावचा गेल्या 4.5 वर्षामध्ये गावचे सरपंच दत्तूभाऊ दौंड असतील, ग्रामपंचायतचे उपसरपंच जाकीर भाई शेख असतील, नितीन भाई निसर्गे असतील, कडुबाळ तागड असतील, दत्तू दौंड असतील, सर्व जणांच्या माध्यमातून गावचा जो विकास आहे तो एकदम प्रगतीपथावर आहे. आणि जोपर्यंत म्हणजे असं वाटतं की 90% विकास पूर्ण झालेला आहे, 10% जो थोडेफार कामं राहिले ते हे 10% 6 महिन्यात आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करू ते पूर्ण करून देऊ.
बोलो नाही नाही.
तुमचं नाव?
सर, माझं नाव पांडुरंग वामनराव दौंड, शेतकरी.
शेतीचा आणि गावाचा विकास कसा वाटला?
सर, शेतीचा विकास म्हणजे मूळ शेतात जाण्यासाठी पानंद रस्ते, तर भुमरे साहेबाच्या माध्यमातून पालकमंत्री असताना पानंद रस्ते आमच्या इथे भरपूर झालेले आहेत म्हणजे, आणि काम चालू पण आहेत एकदम म्हणजे प्रगतीपथावर. आणि शेतकऱ्याला म्हणजे जाण्यासाठी महत्त्वाचा पानंद रस्ता, रस्ते चांगले होणे गरजेचे दर्जे समजा.
तुम्हाला आहे का पाण्यात रस्ता?
हो सर, आहे सर पानंद रस्ता. आणि पूर्ण पानंद रस्ते, पुन्हा गावात ड्रेनेज लाईन किंवा गट्टू, हे काम एकदम समाधानकारक आहे आणि साहेबाच्या आणि बापूच्या माध्यमातून एकदम.
पाण्यात रस्त्याच्या व्हायच्या अगोदर नेमकी तुमची कशी
नाही सर, पानंद रस्ते व्हायच्या अगोदर जाताच येत नव्हतं शेतात, गाडी बैल बी जाऊ शकत नाही सर. साठ्यामध्ये पाणी येत होतं वरती, म्हणजे गाडी जर चालली तर साठ्यात पाणी येत होती. आज काही पानंद रस्ते जे झाले ते आज फोर व्हीलर आज जाऊन माल पण आणू शकते गाडी टेम्पोच्या माध्यमातून, ट्रॅक्टरच्या माध्यमातून. आणि एवढं सांगू शकतो की साहेबाला का जास्तीत जास्त म्हणजे रस्त्यावरती जोर पाहिजे.
नाव सांगा.
माझं नाव नयम साहेब वैश्यक, पारुंडीकर.
कसा आहे विकास गावाचा?
चांगलं आहे हो.
तुम्ही कुठल्या कुठल्या योजनाचा लाभ घेतला?
आम्ही शेतीचा त्याचा लाभ घेतो.
अच्छा, घरकुल वगैरे भेटलं का?
हा.
माझं नाव गजानन पगार. आता सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे सर्व योजना राबवल्या गेल्या आणि पुढे राबवतील त्याची अपेक्षा आम्हाला आहे.
तर सरपंच साहेबांनी आपल्याला वेळ दिला, तर सरपंच आणि उपसरपंच दोन्ही साहेबांचे धन्यवाद. त्यांनी आपल्याला वेळात वेळ काढून आपल्याला बाईट दिली.
मेंबर बॉडी आमचे असते सर आहेत.
सगळे मेंबर बॉडीचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.